डिझेलला सुद्धा घेतले नाही. दिलं तरी न घेणारा महाराज. मी पायावर सुद्धा जिंदगी 10 रुपये कोणाची घेतले. एखादा माणूस एखादी माऊली जर ठेवून गेली तर ती लहान लेकरांना टाळकऱ्यात देऊन टाकतो. नाही शिवलो कुणाचे पैसे. मी नारदाच्या गादीवर होतो.
दादा म्हणले video काढ.
हे झूट आहे. माणूस किती श्रीमंत याला फार महत्व नसतं, माणूस किती चांगला आहे याला महत्व असतं. आजपर्यंतचा इतिहास चांगल्या माणसाचा झालेला आहे. आज परमार्थात आल्याशिवाय आनंद नाही, चिंतामुक्ती नाही. मी पैसे कुणी महाराजांनी घेऊ नयेत असं अजिबात म्हणत नाही कधी. साधू संताला सांभाळा, गुणवानाला सांभाळा. तर माझी घेण्याची इच्छा होत नाही त्याला मी तरी काय करणार आहे. असो, महात्म्यांना अशा सांभाळा, मी देऊ नका असं म्हणत नाही. गुणवानाला सांभाळा. हे वैभव आहे आपल्या परमार्थाचं, गुणवान म्हणजे. विठाला.